हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आता सध्या सुरू आहे मार्गशीर्ष महिना आणि आता दोन तीन दिवसातच बघा मार्गशीर्षच्या गुरुवार असणार आहे. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तर त्या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. एकवीस तारखेलाच मार्गशीर्ष महिना चालू झाला, पण त्या दिवशी शुक्रवार होता, तर त्यामुळे बघा या वेळेला म्हणजे चारच गुरुवार आपल्याला मिळणार आहेत, कारण एकोणवीस तारखेला मार्गशीर्ष महिना संपणार आहे. तर या वेळेला चारच गुरुवार आपल्याला मिळणार आहेत. तर हे चारही गुरुवार मार्गशीर्षचे म्हणजे मार्गशीर्षची पूजा आपल्याला ठेवायची आहे, माता लक्ष्मीची पूजा आपल्याला ठेवायची आहे. तर ती पूजा कशा प्रकारे ठेवायची, पूजा ठेवण्याची सोपी पद्धत कशा प्रकारे आहे, सागर संगीत पूजा आपण कशा प्रकारे ठेवू शकतो, तर तेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर बघा, ज्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आपल्याला ठेवायची आहे त्या दिवशी सकाळी थोडंसं लवकर उठायचं, पटापट आपल्या घरातले कामं वगैरे आटोपून घ्यायचे, देवपूजा आटोपून घ्यायची आणि त्यानंतर मग जी आपली पूजा आहे तर ती ठेवायला घ्यायची. तर सगळ्यात आधी जागा स्वच्छ करून घ्यायची, अशा प्रकारे स्वास्तिक काढून घ्यायचं, कारण बघा कुठलीही पूजा स्वास्तिकशिवाय किंवा रांगोळीशिवाय पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारे स्वास्तिक काढून घ्यायचं, स्वास्तिकला हळद कुंकू फूल अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा, चौरंग ठेवायचा आणि चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण अंथरू शकतो. आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं, दिव्याला सुद्धा नमस्कार करून घ्यायचा, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, कारण कुठलीही पूजा करायच्या आधी अग्नीची म्हणजे अग्निपूजन आपल्याला करायचं आहे आणि अग्नीच्या साक्षीनेच पूजा करायची आहे. तर आता बघा सगळ्यात आधी ना इथे मी कलशाची तयारी करून घेते. तर अशा प्रकारे बघा कलशाला ना आधी स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे तांब्या स्वच्छ करून घ्यायचा, त्यावर चारही बाजूने हळद कुंकवाची बोटे ओढून घ्यायची, स्वास्तिक काढून घ्यायचं, कलशामध्ये पाणी टाकायचं, हळद कुंकू टाकायचा, सुपारी, पैशाचं नाणं, खारक, हळकंड आणि सोबतच बघा दुर्वा ही आवर्जून घालायची आहे, फूल टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे मी इथे बघा विड्याची पानं ठेवलेली आहेत. पण ज्या दिवशी आपल्याला गुरुवारची पूजा करायची आहे त्या दिवशी पाच झाडांच्या पाच डहाळ्याच ठेवायच्या आहेत. इथे मी आता फक्त पूजेची मांडणी करून दाखवलेली आहे म्हणून मग विड्याची पानं ठेवलेली आहेत, पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला पाच झाडांच्या पाच डहाळ्याच ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे जे नारळ आहे तर ते धुवून घ्यायचं, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर जर तुमच्याकडे मुखवटा असेल तर म्हणजे अशा पद्धतीने मुखवटा लावायचा आहे आणि कलशाला वस्त्र घालायचं आहे. मुखवटा आणि वस्त्र जर नसेल तरीही काही हरकत नाही, फक्त आपली पूजा छान दिसावी, पूजा सुशोभित दिसावी म्हणून इथे वस्त्र आणि मुखवट्याचा वापर मी केलेला आहे, अन्यथा काही हरकत नाही.
तर कलशाची बघा तयारी करून घेतली, कलश बाजूला ठेवलेला आणि त्यानंतर पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. तर इथे बघा तीन ठिकाणी विड्याची जोडपानं मी घेतलेली आहेत. दोन दोन पानांची जोडी आपल्याला ठेवायची आहे, तीन ठिकाणी मी ठेवलेली आहे. त्यावर अशा पद्धतीने थोडी थोडी तांदूळ आपल्याला टाकायचे आहे, तांदळाची रास करून घ्यायची आहे. पहिल्या पानावर गणपती बाप्पांची मूर्ती मी ठेवलेली आहे. हळद, कुंकू, अष्टगंध आणि फूल दुर्वा अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. जर गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा देवघरातली गणपतीची मूर्ती तुम्हाला घ्यायची नसेल तर पैशाचं नाणं आणि सुपारी ठेवून सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाच्या रूपाने त्यांचं पूजन करू शकता. दुसऱ्या पानावर माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. जर माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे नसेल त्या तिथे सुद्धा सुपारी ठेवून तुम्ही माता लक्ष्मीच्या रूपाने पूजन करू शकता. आणि जे कलश मांडणी आपण करणार आहोत तर त्यावर बघा आपण म्हणजे त्या कलशामध्ये माता लक्ष्मीचं आव्हान करणार आहोत, त्यामुळे मग जर लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे नसेल तरी काही फरक पडत नाही. तिसऱ्या पानावर मी इथे ना श्रीयंत्र ठेवलेलं आहे. श्रीयंत्र म्हणजे काय तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचं आसन असतं, तर ते ठेवलेलं आहे. त्याला कमळगट्ट्याची माळ घातलेली आहे. बऱ्याच लोकांकडे श्रीयंत्र नसतं तर तरीसुद्धा काही फरक पडत नाही. माझ्याकडे श्रीयंत्र होतं म्हणून मी इथे ठेवलेलं आहे. तर त्यानंतर बघा कलशाची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर कलशाला खाली ठेवायचं नाही, तांदळाचं आसन द्यायचं, त्यावर अष्टदल कमळ काढायचा आणि तिथे हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर मग कलशाची मांडणी आपल्याला करायची आहे. तर बघा अशा प्रकारे ना कलशाची मांडणी मी करून घेतली. ज्या पोथ्या असतात माता लक्ष्मीच्या पूजेसाठी ज्या पोथ्या आपण वापरतो तर त्या पोथ्यासुद्धा इथे ठेवायचा आहे. अशा प्रकारे बघा पिवळ्या पानावर जे चित्र दिलेलं असतं तर ते सुद्धा आपल्याला इथे ठेवायचं आहे. पूजेची पोथी जी असते ती सुद्धा ठेवायची आहे. पोथीची सुद्धा विधिवत रूपाने पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं. आणि त्यानंतर बघा या पूजेमध्ये जर पूजेला आणखी सुशोभित आपल्याला बनवायचं आहे तर माता लक्ष्मीच्या शृंगारसुद्धा तुम्ही करू शकता. आणि सोबतच बघा कलशाची सुद्धा आपल्याला विधिवत रूपाने पूजा करायची आहे. हळद कुंकू अर्पण करायचा आहे. जर वेणी वगैरे तुम्ही बनवत असाल किंवा लावत असाल तर वेणीसुद्धा घालायची आहे. जर दागिने तुम्ही घालत असाल कलशाला तर दागिनेसुद्धा आपल्याला घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा पूजेची मांडणी मी करून घेतली. धूप दीप अगरबत्ती याच्याने ओवाळून घ्यायचा आहे. पूजेमध्ये आपल्याला पाच प्रकारचे फळं ठेवायचे आहेत. आज मी फक्त केळंच ठेवलेले आहेत, पण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी पाच प्रकारचे फळं आपल्याला ठेवायचे आहेत आणि सोबतच दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा पूजेची अगदी साधी सोपी मांडणी असते. अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने आपण ही पूजा ठेवू शकतो. खूप काही असं कठीण काम नाही ही पूजा ठेवणं. तर अशा पद्धतीने साधीशी जी पूजेची मांडणी असते तर ती मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. पण पूजेमध्ये बघा दूध साखरेचा नैवेद्य, पाच फळांचा नैवेद्य हा ठेवायचाच आहे.
आणि अशा प्रकारे मग रांगोळी वगैरे काढून या पूजेला आपण आणखी सुशोभित बनवू शकतो. आणि सोबतच बघा देवी मातेला ना इथे वेणी मी लावलेली आहे. तर वेणी वगैरे लावल्याच्या नंतर दिव्यांचा लख्ख प्रकाश जेव्हा पूजेमध्ये असतो तर ती आपली पूजा ना खरंच खूप सुंदर दिसते. खूप दिवे जर तुम्हाला लावायचे नसेल तर अगदी साधी पूजासुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने बघा साधीशी पूजेची मांडणी आहे तर ती आपण करून घेतलेली आहे. आणि यानंतर मग पोथ्यांचं वाचन, आई लक्ष्मीची आरती, कपूर आरती ही सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. समोर मी तुम्हाला सांगणारच की कशा पद्धतीने पूजा आपल्याला म्हणजे पूर्ण करायची आहे.
तर अशा पद्धतीने अगदी साधी सरळ पूजेची मांडणी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने ना पूजेची मांडणी करून घ्यायची आणि त्यानंतर अगरबत्ती, धूप याच्याने ओवाळून घ्यायचं. आणि बघा सकाळी ना जितक्या लवकर होईल तितक्या लवकर पूजेची मांडणी करायची, म्हणजे प्रयत्न करायचा की बाराच्या आधी पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे म्हणून. आणि छान अशा पोथ्या वगैरे तिथे ठेवायच्या, पोथीमधलं महात्म्य वाचून घ्यायचं, सार वाचून घ्यायचा, देवी आईची आरती करून घ्यायची. आरती करायच्या वेळेला तुपाचा जो दिवा असतो तर तुपाच्या दिव्यानेच आरती करायची. आणि त्यानंतर मग कपूर आरती वगैरे म्हणजे आपली जी ही षोडशोपचार पूजा असते, धूप, दीप, अगरबत्ती, कापूर, तर या विधिवत रूपाने पूजा करून घ्यायची आहे. संध्याकाळी पुन्हा आणखी थोडासा गोडाचा नैवेद्य आपल्याला देवी आईला लावायचा आहे. संध्याकाळी पुन्हा आणखी आरती करून घ्यायची आहे. महात्म्य जर तुमच्याने सकाळी वाचणं झालं तर ठीक, नाही तर मग सकाळी मांडणी करून संध्याकाळी सुद्धा तुम्ही महात्म्य वाचू शकता आणि देवी आईची आरती वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे बघा म्हणजे ही जी पूजा आहे तर ही तीन टाईमची पूजा असते, सकाळची, संध्याकाळची आणि दुसऱ्या दिवशीची. तर सकाळी आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. शक्य होत असेल तर महात्म्य, सार हे सगळं सकाळी वाचून घ्यायचं. जर कोणी ऑफिसला जातात, काही करतात तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही महात्म्य आणि सार वाचू शकता. सोबतच रात्रीला सुद्धा आपल्याला तुपाच्या दिव्याने आरती ओवाळून घ्यायची आहे, धूप दीप सगळं दाखवायचं आहे, कपूर आरती करायची आहे. आणि रात्रीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून जे जेवण आपण जेवतो तर तेच त्याच जेवणाचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला लावायचा आहे. सोबतच काहीतरी गोडाचा नैवेद्य लावायचा आहे. तर माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य म्हणजे खीर, तर खिरीचा नैवेद्य आपल्याला आई लक्ष्मीला लावायचा आहे. आणि त्या बघा त्याआधी गाय जर तुमच्याकडे मिळत असेल तर गाईला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे गाईला नैवेद्य दाखवायचा, माता देवी आईला नैवेद्य दाखवायचा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आपण जेवण करायचं. आता दुसऱ्या दिवशीला बघा सकाळी पटापट आपले कामं जे आहे ते आवरायचे, आपली देवपूजा करून घ्यायची आणि जी माता लक्ष्मी आईची पूजा आहे म्हणजे माता राणीची जी पूजा आहे तर ती पूजासुद्धा आपल्याला उचलायची आहे. तर पूजा उचलायच्या आधी दिवा लावून घ्यायचा, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं देवी आईला. हवं तर पुन्हा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर मग बघा पूजा उचलायची आहे आपल्याला, तर कलश आधी हलवून घ्यायचा. जो आपला मंगल कलश आपण ठेवलेला आहे, देवी आईचा जो कलश ठेवलेला आहे त्यामध्ये आपण देवी आईचं आवाहन केलेलं आहे, तर तो कलश आधी हलवून घ्यायचा. कलशातलं जे पाणी आहे तर ते सगळ्या घरभर शिंपडून घ्यायचं. वाचलेलं पाणी झाडांच्या ज्या कुंड्या असतात तर त्यामध्ये घालायचं. आणि त्यानंतर जे म्हणजे मूर्त्यांच्या खाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहेत, कलशाच्या खाली जे तांदूळ ठेवलेले आहेत तर तेच तांदूळ आपल्याला पूर्ण चारही गुरुवार तेच तांदूळ वापरायचे आहेत. नारळसुद्धा तोच वापरायचा आहे. कलशामध्ये जे आपण पैशाचं नाणं आणि सुपारी टाकलेली आहे तर ते वापरायचं आहे. आणि कलशावर ज्या डहाळ्या आपण ठेवलेल्या आहेत तर त्या डहाळ्या घरामध्ये पाच ठिकाणी त्या डहाळ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर मग समोरच्या गुरुवारी, म्हणजे हा गुरुवार झाला की समोरच्या गुरुवारी तिथे पुन्हा नवीन डहाळ्या जातील आणि ज्या जुन्या डहाळ्या आहेत तर त्या विसर्जनामध्ये जातील. आणि जे तांदूळ वगैरे आहेत तर ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत. सुपारी, तांदूळ, पैशाचं नाणं, नारळ, कारण चारही गुरुवार किंवा पाच गुरुवार जर येणार असतील तर पाचही गुरुवार, चार गुरुवार असतील तर चार गुरुवार, कधी पाच येतात कधी चार येतात, तर पूर्ण गुरुवारभर आपल्याला तोच नारळ, तेच तांदूळ वापरायचे आहेत. आणि अशा प्रकारे बघा म्हणजे जी उत्तर पूजा आहे तर ती अशा प्रकारे करायची आहे. तर अगदी अशी साधी सोपी पूजा आहे, काही असं खूप कठीण नाही, साधीशी मांडणी आहे, साधीशी पूजा आहे आणि नक्की करून बघा ही पूजा. कारण बघा ज्याही पूजा आपण करतो, देवाधर्माचं जे काही करतो ते आपलं कधीही वाया जात नाही. आणि त्यातल्या त्यात महालक्ष्मी आईची जी पूजा आहे तर मी माझा स्वतःचा अनुभव सांगते, खरंच तुम्ही ठेवून बघा, आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या खरंच हळूहळू पूर्ण व्हायला लागतात. अर्थातच ज्या इच्छा आहेत तर त्या अगदी म्हणजे अशा चांगल्या इच्छा जे म्हणतो आपण तर त्या इच्छा तर खरंच हळूहळू ना आपल्या इच्छा, आपले मनोरथ पूर्ण व्हायला लागतात. तर नक्की तुम्ही जर करत नसाल तर यावर्षीपासून सुरुवात करा आणि हे मार्गशीर्षची गुरुवारची जी पूजेची मांडणी आहे तर ती करून बघा, उपवास करून बघा. उपवास करणं कंपल्सरी आहे, जर तुमच्याने शक्य होत नसेल तो भाग वेगळा, नाहीतर उपवास करणे कंपल्सरी आहे. फळाचा, दुधाचा नैवेद्य तुम्ही घेऊ शकता या पूजेमध्ये, म्हणजे या उपवासामध्ये, आणि रात्रीच्या वेळेला आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे पूजेचे अगदी साधेसे नियम आहेत, काही खूप असे कठीण नियम नाहीत आणि अगदी साधीशी पूजा आहे, साधासा उपवास आहे, पण त्याचं फळ मात्र खरंच खूप लाख गुणा मोठा आहे. तर नक्की आपल्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मी नांदावी. आता लक्ष्मी नांदावी याचा अर्थ फक्त पैशाची रेलचेल नाही, आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य नांदावं. म्हणजे बघा आपल्या घरामध्ये सुख असेल, शांती असेल, आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते अगदी शांतपूर्ण असेल, आपलं मन जर समाधानी असेल तर ही गोष्टसुद्धा लक्ष्मीकारकच आहे. म्हणजे आपण बघा लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा या याच्यानेच आपण लक्ष्मीला मोजतो, पण लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, आपलं आरोग्य, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान या गोष्टीसुद्धा लक्ष्मीकारकच आहेत. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं सुख आपल्याला लाभावं त्यासाठी ही पूजा प्रत्येक स्त्रीने नक्की करावी. आपल्या मु मुलांच्या सुखद भवितव्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, आपल्या घरासाठी प्रत्येकीने ही पूजा करावी मी तर म्हणेन. तर चला, अशा प्रकारे पूजेची मांडणी कशा प्रकारे करायची, सायंकाळची पूजा कशी करायची, उत्तर पूजा कशा प्रकारे करायची, तर या एकाच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर चला, व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमे ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव. आई लक्ष्मी तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो.